नमस्कार, तर आज बघूया जेवताना तोंडी लावण्यासाठीच्या फक्त दोन मिनिटात तयार होणाऱ्या तीन रेसिपीज. काही जणांना जेवतेवेळी काही ना काही तोंडी लावायला लागतंच. सध्या पावसाळा असल्यामुळं लोणच्याचा कुठला प्रकार खाऊ शकत नाही, कारण की सर्दी खोकला होतो. त्याच्यामुळं मग मी झटपट होणाऱ्या तीन रेसिपीज दाखवणार आहे. तर चला बघूया पहिली रेसिपी कोणती आहे. तर इथे मी कोवळ्या गवारीच्या शेंगा घेतल्यात, स्वच्छ धुवून देठाकडचा आणि पुढचा भाग थोडा थोडासा कट करून घेतलाय. तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावरती या गवारीच्या शेंगा टाकल्या. गवारीच्या शेंगा घेताना कोवळ्याच घ्या, जास्त निबर शेंगा घेऊ नका. तर आता याच्यावर एक चमचा तेल घातलं आणि शेंगा छान डाग पडेपर्यंत आणि मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची नाही, शेंगा लवकर फ्राय होतील पण त्या कच्च्या राहतील, मऊ होणार नाहीत. त्यामुळं मीडियम टू लो गॅसच्या फ्लेमवरती शेंगा छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायच्या. आता बघा शेंगा छान मऊ झालेल्या आहेत आणि डागसुद्धा पडलेले आहेत शेंगांना. आता गॅस बंद केला. याच्यावरती चवीनुसार मीठ घातलं आणि शेंगदाणे भाजून जाडसर कूट करून घेतलंय. तर हे शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. हे शेंगदाण्याचं कूट या शेंगांना छान लागलं पाहिजे. तर इथे तयार झालेले आहेत अगदी दोन मिनिटात तयार होणाऱ्या चटपटीत गवारीच्या शेंगा. जेवण करताना तोंडी लावण्यासाठी खूप टेस्टी लागतात या गवारीच्या शेंगा आणि अगदी सोपी रेसिपी आहे. जेवायला बसायच्या एक दोन मिनटं आधीसुद्धा बनवून घेऊ शकता. शेंगा कोवळ्या असल्या पाहिजे, म्हणजे छान मऊ होतात त्या लवकर. तर इथे आपली ही चटपटीत गवार तयार झालेली आहे. आता बनवूया तेल पाण्यातली चटपटीत मिरची. तर त्याच्यासाठी इथे कमी तिखट मिरच्या घेतल्यात. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त तिखटवाल्या ज्या मिरच्या येतात त्या घेतल्या तरीसुद्धा चालतील, पण या कमी तिखट मिरच्या घेतल्यात मी. स्वच्छ धुवून याला मध्यभागी अशा प्रकारे चीर देऊन घ्यायची. खूप लांब मिरची असेल तर त्याचे दोन तुकडे करा. तर आता सगळ्या मिरच्या अशाच प्रकारे मध्यभागी चीर देऊन घेतल्यात, म्हणजे याच्यामध्ये मसाला छान आतपर्यंत जातो आणि मिरची टेस्टी लागते.
तव्यावर थोडंसं तेल घातलं दोन चमचे, त्याच्यात जिरं, मोहरी आणि या मिरच्या घातल्या. आता या मिरच्या छान मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि अगदी एक ते दोन मिनिटामध्ये या मिरच्या छान तेलावर मऊ होतात. आणि बघा मिरच्यांना छान डाग पडलेत आणि छान फ्राय झाल्यात मिरच्या. आता याच्यावर मीठ घातलं आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आणि अर्धा लिंबू पिळलेला आहे, याला छान चटपटीत चव येते. आणि आता याच्यात एक अर्धा कप पाणी घालायचं. मिरच्या छान व्यवस्थित मऊ शिजल्या जातात आणि छान लागते टेस्ट. जे काही यात शेंगदाणा कूट किंवा लिंबू घातलाय ते मिरच्यांमध्ये छान मुरतं, म्हणून पाणी घालायचं आणि झाकण ठेवून मिरच्या छान मऊ करून घ्यायच्या. बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि मिरच्यासुद्धा छान मऊ झालेल्या आहेत. तर इथे या चटपटीत मिरच्या तयार झालेल्या आहेत. खूप टेस्टी लागते ही तेल पाण्यातली मिरची. एकदाच बनवलं तर दोन चार दिवस तरी आरामात टिकते, काहीच होत नाही. खूप झटपटसुद्धा होते. आणि बघा छान मिरची फ्राय झालीये, मऊ झालीये आणि मसालासुद्धा आतपर्यंत मुरलाय. टेस्टी लागते ही मिरची, नक्की बनवून बघा. आणि आता बघूया अगदी दोन मिनिटातच काय एक मिनिटात सुद्धा तयार होणारा मसाला टोमॅटो. त्याच्यासाठी दोन टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत. हे टोमॅटो थोडेसे कच्चे आहेत, पण छान लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतले ना की खूप छान टेस्टी होतात हे मसाला टोमॅटो. तर टोमॅटो स्वच्छ धुवून असे उभे काप करून घेतलेत, गोल काप सुद्धा करून घेऊ शकता. तर आता टोमॅटो कापून झालाय. आता हे काप सरळ करून घेतलंय. याच्यावरती मीठ टाकायचं आणि या सगळ्या कापांना मीठ लावून घ्यायचंय. टोमॅटो थोडासा आंबट असतो, मीठ छान आतपर्यंत लागलं गेलं तर छान चव येते. तर आता मीठ छान लावून झालं की मग याच्यावरती शेंगदाण्याचं कूट टाकायचं, भरपूर कूट टाकायचं आणि कूट नेहमी भाजलेल्या शेंगदाण्याचंच टाका, टेस्टी लागतं. आणि याच्यावरती टाकली कोथिंबीर. आणि बघा एक मिनिटात तयार होणारी तोंडी लावण्याची रेसिपी तयार झालेली आहे.
तर हे असे शेंगदाण्याच्या कुटातले टोमॅटो खूप टेस्टी लागतात, असेच जरी खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. तर या तीनही रेसिपी तयार झालेल्या आहेत तोंडी लावण्याच्या. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी.